स्कूलचे जे विद्यार्थी असतात त्यांना सर्व सण उत्सव साजरे करायला आपापल्या घरामध्ये मिळतात. मात्र आमचे हे विद्यार्थी 6-6 महिने घरी जात नाही आणि त्या अनुषंगाने ते हॉस्टेलमध्ये राहतात आणि हॉस्टेलमध्ये राहत असताना बाहेर घडणाऱ्या सर्व घडामोडी त्यांच्यापर्यंत इत्यंभूत पोहोचाव्या, ते सर्व सण उत्सव त्यांना इथेही घर असल्यासारखे साजरे करता यावे म्हणून या खऱ्या अर्थानं त्यांचं घर ज्याला म्हणता येईल, कारण ते फक्त सुट्टीला 15-15, 20-20 दिवस घरी जातात, बाकी पूर्ण वेळ शाळेत असतात. मग खऱ्या अर्थाने हे त्यांचं घर आहे आणि ते त्यांचं सुट्टी घालवण्याचं ठिकाण आहे असं आम्ही समजतो. आणि म्हणून घरातील सर्वच उत्सव सण त्यांचे आनंदाने साजरे व्हावं या उद्देशाने आदरणीय प्राचार्य नूर शेख सर, आमचे कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे आदरणीय चेअरमन माजी आमदार अशोक दादा, त्यानंतर आमचे ट्रस्टी आदरणीय आमदार आशुतोष दादा, आमच्या सचिव आदरणीय सौ चैतालीताई काळे आणि आमचे संपूर्ण गव्हर्निंग काउन्सिल मेंबर आणि आमचा गौतम पब्लिक स्कूल परिवार नेहमी तत्पर असतो आणि त्या अनुषंगाने प्रत्येक कार्यक्रम पार पाडत असतो. आता सांगायचा उद्देश असा की आम्ही आमच्या विद्यालयामध्ये मागील अनेक वर्षांपासून इंटर हाऊस कॉम्पिटिशन्स घेत आहोत आणि त्या इंटर हाऊस कॉम्पिटिशन्समध्ये काही स्पोर्ट्स इव्हेंट्स असतात, बाहेरच्या मैदानी खेळांच्या काही क्रीडा प्रकाराचा आपण त्या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट केली आहे. त्यानंतर वक्तृत्व स्पर्धा आहे, ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे, अशा वेगवेगळ्या स्पर्धा पार पडतो. आणि त्यातला आजचा हा आमचा शेवटचा इव्हेंट आहे तो म्हणजे ड्रामा कॉम्पिटिशन म्हणजे नाट्य स्पर्धा. आता ही नाट्य स्पर्धा मुद्दामून तुमच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की ही 4 हाऊसेसमध्ये केली जाणार आहे. पहिला हाऊस आहे yellow house, orange, green, blue असे 4 हाऊस आहेत. या 4 हाऊसमध्ये जवळपास 300+ विद्यार्थी प्रत्येक हाऊसमध्ये आहे आणि त्या त्या हाऊसमधील काही विद्यार्थी त्यांचे हाऊस मास्टर आणि त्यांना सपोर्टिंग स्टाफ आहे ते मिळून त्यांचे विशिष्ट प्रत्येक स्पर्धेसाठी त्या विद्यार्थ्यांची तयारी करतात. आता इथं अनुषंगाने सांगायची महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्या ग्रुपमधील किंवा त्या हाऊसमधील जास्तीत जास्त मुलांना कुठल्या ना कुठल्या तरी स्पर्धेमध्ये भाग घेता यावा आणि त्यांना त्यांचे कलागुण या मंचावर म्हणा किंवा खेळाच्या मैदानावर म्हणा त्यांना सादर करता यावे, हा या मागचा उद्देश आहे. कारण ही संस्था ज्यावेळेस आदरणीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांनी स्थापन केली तेव्हा त्यांचा पूर्ण उद्देश हा होता की प्रत्येक विद्यार्थ्याला सर्वांगीण शिक्षण मिळावं आणि त्या अनुषंगाने ही सुरू आहे. आणि म्हणून हा शेवटचा इव्हेंट आहे नाट्य स्पर्धेचा, जो प्रथमतः आम्ही आमच्या या गणेश स्टेजवर सादर करीत आहोत. आणि म्हणून त्या निमित्ताने आपण या ठिकाणी ॲज अ परीक्षक म्हणून उपस्थित राहिला त्याबद्दल आम्ही गौतम पब्लिक स्कूल परिवाराच्या वतीने तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत. यानंतर तुमची ओळख तर मी करून देणार आहे, तत्पूर्वी मी आदरणीय प्राचार्य सरांना आणि दोन्ही परीक्षकांना विनंती करतो, आपण आमचे आधारवड असणारे कैलासवासी शंकररावजी कर्मवीर शंकररावजी काळे साहेब आणि कैलासवासी सौ माईसाहेब काळे यांच्या प्रतिमेस आपण कृपया पुष्प अर्पण करावं.
नाट्य स्पर्धेसाठी जे परीक्षक लागलेले आहेत ते सन्माननीय रमेशजी टोरपे, आमचे आदरणीय टोरपे काका. खरं तर त्यांच्याबद्दल मला तुम्हाला अतिशय सांगायला आवडेल की नाट्य क्षेत्रामधील अत्युच्च पदापर्यंत ते आपापली नाटकं आणि आपल्या अभिनयाने पोहोचलेले आहेत. आणि म्हणून सन्माननीय टोरपे काका हे आपल्या महाराष्ट्र राज्य नाट्य परिषदेचे आजीव सभासद आहेत. मित्रांनो, ते येस, मी टोरपे काकांना विनंती करतो, हे टोरपे काका सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आपण गोदाकाठ महोत्सव सगळ्यांनी अनुभवला असेल.
अगर जीता हम डांस करेंगे डायरेक्ट.
गोदाकाठ महोत्सवामध्ये आदरणीय टोरपे काकांचा खूप मोठा हातभार असतो. ऑलमोस्ट सगळी साऊंड सिस्टीम त्यांची असते.
प्लान हो गया सरकार हमारा नहीं,
मात्र मला सांगायला अतिशय आनंद होतो की महाराष्ट्र राज्य नाट्य परिषदेचे ते आजीव सभासद आहेत.
अच्छा है, अच्छा है. मिलेगा टूर्नामेंट आवरेज सेम सेम हो गए ना.
कोपरगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते सांस्कृतिक सेलचे अध्यक्ष सुद्धा आहेत आणि त्यांनी आतापर्यंत अनेक चित्रपटांमधून भूमीतील उत्तुंग असं व्यक्तिमत्व आपल्याला आजच्या या त्यांना विनंती करतो.
वो जीतता मांगता.
प्लीज सर, आदरणीय टोरपे काकांचा आपण यथोचित सन्मान या निमित्ताने करावा. आज कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीच्या गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर होऊ घातलेल्या या भव्य अशा इंटर हाऊस नाट्य स्पर्धेच्या निमित्तानं आदरणीय परीक्षक सन्माननीय रमेशजी टोरपे काका यांचा सन्मान या ठिकाणी होतो. सर्वांनी आला पुढे हॅश टुगेदर. व्हेरी गुड, धन्यवाद. आणि आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेली आपल्याला दुसरी जी परीक्षक म्हणून लाभलेली अभिनेत्री समृद्धी सरदार. मित्रांनो, मी तिला विनंती करतो तू पुढे या. आणि समृद्धीकडे पाहून तुमच्या लक्षात येत असेल की ही तुमच्या एवढीच आणि तुमच्यासारख्या शाळेत जाणारी विद्यार्थिनी आहे. निश्चित ती विद्यार्थिनी आहे, मात्र तिच्या कला अभिनय आतापर्यंत तिला ज्या पद्धतीने तिने या सगळ्या क्षेत्रांमध्ये सादर केला त्याच योगाने ती आज आपल्या या इंटर हाऊस नाट्य स्पर्धेची परीक्षक म्हणून आलेली आहे. आणि मित्रांनो, तिचं परीक्षक म्हणून उपस्थित राहणं हे आपल्यासाठी, विशेषतः विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी या गोष्टीसाठी आहे की तुमच्यासारखी तुमच्या वयाची असणारी एक मुलगी आपल्या अभिनयाच्या जोरावर, आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर, आपल्या पालकांच्या साथीने ती कुठेपर्यंत जाऊ शकते हे मी तुम्हाला मुद्दाम या निमित्ताने सांगू इच्छितो. तिने वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये, वेगवेगळ्या टीव्ही सिरियल्समध्ये कामं केलेली आहेत आणि नुकताच तिचा अतिशय भव्य असा एक चित्रपट प्रदर्शित झाला, मी सावित्रीबाई फुले. या सावित्रीबाई सत्यशोधक हा सावित्रीबाईंच्या जीवनावरील चित्रपट रिलीज झाला आणि त्या चित्रपटामध्ये मराठी फिल्म इंडस्ट्रीमधले मोठे मोठे कलाकार आहेत आणि त्यांच्या सोबत तिने सावित्रीबाईंच्या बालपणीची भूमिका साकारलेली अशी ही गुणी कलावंत आज आपल्या या भव्य अशा इंटर हाऊस नाट्य स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून लाभली. तिचा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय प्राचार्य नूरशेख सरांना विनंती करतो. Put your hands together, everyone. धन्यवाद. आणि यानंतर समृद्धीचे आईवडील सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, सांगायचं मुद्दाम की आमचे मित्र आदरणीय रोहित सरवार हे सुद्धा खूप मोठे ऍक्टर आहेत. तेही अनेक चित्रपट, अनेक नाटकं आणि अनेक टीव्ही सिरियल्स मधून त्यांनी काम केलेले आहे आणि ते सतत या कार्याच्या निमित्ताने व्यस्त असतात. मात्र आज मुद्दाम म्हणून त्यांच्याऐवजी त्यांची कन्या आपण या ठिकाणी परीक्षक म्हणून बोलवली, कारण तुमच्यापैकी तुमच्यातील एक कोणीतरी इतकी उच्च पदावर जाते या अनुषंगाने आपण तिला परीक्षक म्हणून नेमलेलं आहे. मी सरांना विनंती करतो, आपण एक फुल देऊन त्यांचा देखील सन्मान करायचा आहे. रोहित सरवार, धन्यवाद. आणि सरवार मॅडम, आपण उपस्थित आहात, आपणास विनंती आहे, आपण देखील आपला सन्मान स्वीकारायचा आहे. धन्यवाद. आणि सुशील आमच्या रमेश काकांचे चिरंजीव देखील उपस्थित आहे. मित्रांनो, मुद्दाम त्याला मी या ठिकाणी निमंत्रित केलं स्टेजवर, कारण सुशील हा संपूर्ण गोदाकाठ महोत्सवाचा साऊंड सिस्टीमचा भाग सांभाळणारा आणि उदयोन्मुख कलावंत की ज्याला या क्षेत्रातील इत्यंभूत ज्ञान प्राप्त झालेलं आहे, कारण वडीलच इतके मोठे कलावंत आहे आणि म्हणून आज तो गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर उपस्थित आहे, ही आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे आणि त्याचाही सन्मान आदरणीय प्राचार्य सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, आपण स्थानापन्न व्हावं. And now I would like to request Mr. Patare, please come on the stage. Patare sir, please. प्राचार्य सरांना विनंती करतो की आपण सर्व हाऊसेसला एकदा शुभेच्छा व्यक्त करा आणि मग आपण या परीक्षकांना त्यांच्या त्यांच्या जागी आदरयुक्त.
आज आपल्या गणेश स्टेजवर उपस्थित अभिनेत्री समृद्धी, मिस्टर सरवार, मिस्टर थोरपे आणि समोर बसलेले सर्व विद्यार्थी मित्रांनो, शिक्षकांनो, आज खऱ्या अर्थानं तुमच्यासाठी आणि ह्या गौतम पब्लिक स्कूल परिवारासाठी भाग्याचा दिवस आहे. कारण आपण आज प्रथमतःच नाट्यस्पर्धा, इंटर हाऊस नाट्य स्पर्धा घेत आहोत आणि अशा स्पर्धा तुमची हाऊस मास्टरची सपोर्ट स्टाफची तयारी बघून चांगले जजेस इथं आले पाहिजे, म्हणजे तुमचा नक्कीच उत्साह वाढेल. आणि नाटक स्पर्धा काय असतात त्याच्यात अजून आपण पूर्णपणे तयार झालेलो नाहीये, परंतु आता मी चर्चा केल्यानंतर मला चोरपे सरांनी सांगितलं की सर आपण एक छोटीशी शाळा घेऊया, कार्यशाळा घेऊ आणि त्याच्यातून नाटक स्पर्धा काय असते, विद्यार्थ्यांनी कशी तयारी करायची असते, शिक्षकांनी कशी तयारी करून घ्यायची असते, ते आपण सगळ्यांना चांगल्या पद्धतीने सांगू. तर मी त्यांना विनंती करेन, चोरपे साहेब, कुमारी समृद्धी, तुम्ही आज आमच्या स्पर्धकांना योग्य न्याय द्याल याच्याबद्दल तर कुठल्याही प्रकारची शंका माझ्या मनामध्ये नाहीये, आमच्या हाऊस मास्टरच्या मनामध्ये नाहीये, संयोजकाच्या मनामध्ये नाहीये. परंतु आम्ही लवकरच एक कार्यशाळा आयोजित करू आणि या कार्यशाळेला सुद्धा कार्यशाळेसाठी तुम्ही येऊन आम्हाला चांगलं मार्गदर्शन कराल आणि आमचे विद्यार्थी सुद्धा चांगले कलाकार इथून पुढे घडतील अशी मी अपेक्षा करतो. कारण शाळेने अनेक गुणवंत विद्यार्थी घडवलेले आहेत, ते क्रीडा क्षेत्रात असतील, अकॅडमिक क्षेत्रात असतील, इतर क्षेत्रात असतील. आमच्या शाळेची ड्रॉइंग सुद्धा फार उत्कृष्ट आहे आणि ज्या स्पर्धा होतात तुम्ही गोदाकाठमध्ये आमच्या मुलांचा पराक्रम बघितलाच असेल, परंतु नाट्य स्पर्धेसाठी तुम्ही आम्हाला चांगल्या पद्धतीचा सहयोग कराल, मार्गदर्शन कराल अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आजची जी स्पर्धा आहे ही या स्पर्धेसाठी सर्व हाऊस मास्टर, त्यांचे सपोर्टिंग स्टाफ आणि त्यांचे सर्व कलाकार जे नाट्य इथं सादर करणार आहेत त्यांना सर्वांना आपले चेअरमन आदरणीय अशोकरावजी काळे साहेब, आपल्या सचिव सौ चैतालीताई काळे, आपले विश्वस्त आणि आमदार आशुतोषजी काळे साहेब, सर्व संस्था सदस्य, आपल्या सर्व गौतम परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय कर्मवीर.
धन्यवाद सर. नक्कीच. आणि मी सर्वांनी दोनही परीक्षकांना विनंती करतो, आपण कृपया आपलं आसन ग्रहण करावं. मी पठारे सर, निलम सर आणि इसाक करतो, आपण सन्मानपूर्वक दोनही परीक्षकांना त्यांच्या आसनापर्यंत घेऊन जायचं आहे. मी माननीय प्राचार्य सरांना विनंती करतो, आपण देखील खाली जाऊन आपणा चारही हाऊसचे जे नाट्य कलाकार या ठिकाणी आपलं सादरीकरण करतील, त्यामध्ये ज्या महत्वाच्या गोष्टी किंवा ज्या महत्वाच्या नोंदी ते मार्क किंवा गुणदान देतील त्या मी तुमच्या समोर सांगतो आहे. एक तर सर्वात महत्वाचं आहे अभिनय. प्रत्येक कलाकाराचा हा वैयक्तिक अभिनय चेक केला जाणार नाही.
सामूहिक अभिनय टोटल तुमच्या ग्रुपचा कसा असेल तो, त्याला 10 मार्क्स आहेत. त्या 10 पैकी गुणदान हे दोनही मान्यवर जजेस आपणास देतील. त्यानंतर आपण आपल्या पात्राप्रमाणे असणारा संवाद म्हणजे बोलणं जो तुम्हाला दिलेला आहे किंवा जो संवाद ते बोलणार आहेत ते कसा व्यक्त होतात किंवा कसा डिलिव्हर करतात तेही महत्वाचं असणार आहे. त्यानंतर त्यांची ड्रेपरी, वेशभूषा, त्या पात्राप्रमाणे त्यांनी जे पात्र ते साकारतात त्या पात्राप्रमाणे त्यांची वेशभूषा आहे की नाही हेही पाहिलं जाईल. त्यासाठी 10 गुण आहेत. आणि सामूहिक सादरीकरण, संपूर्ण ग्रुपचं सादरीकरण ओव्हरऑल इम्पॅक्ट कसा आहे त्याला 10 गुण आहे. आणि ॲट the end ज्या महत्वाच्या गोष्टीसाठी आपण ही नाट्य स्पर्धा आयोजित केलेली आहे ते म्हणजे या बसलेल्या ऑडियन्ससाठी एक विशिष्ट प्रकारचा आपण संदेश देत आहोत आणि तो संदेश किती प्रखरपणे या संपूर्ण ऑडियन्सला पोहोचतो आहे यासाठी 10 गुण असणार आहे. असे एकूण 50 गुणांपैकी गुणांकन तुमच्या प्रत्येक ग्रुपला या ठिकाणी होणार आहे. याची नोंद प्रत्येक हाऊस मास्टर, त्यांचे सर्व सदस्य आणि कलाकार यांनी घ्यायची आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आम्हा सर्व गौतम पब्लिक स्कूल परिवाराच्या वतीने आणि दोन्ही परीक्षकांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि यानंतर पडदा ऑफ होईल आणि सर्वात प्रथम ज्यांचा या ठिकाणी नाट्यकरण सादर होणार आहे त्यांनी कृपया आपापलं नाट्य सादर करण्यासाठीची तयारी मंचावरून करायची आहे. प्लीज आपण पडदा ओढून घ्यायचा आहे. थोडं म्युझिक चालू ठेवा बॅकग्राऊंड. संघाला आपण आपल्या स्टेजवरील प्रिपरेशनसाठी थोडीशी वेळ दिलेली आहे. मी परीक्षकांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की या ठिकाणी जो संघ आपलं नाट्य सादर करणार आहे त्या संघाला आपण प्रत्येकी 5 ते 7 मिनिटं वेळ देणार आहे त्यांचं स्टेजवरील अरेंजमेंट करण्यासाठी. आणि म्हणून आज जो पहिला हाऊस आपला नाट्य सादर करण्यासाठी या मंचावर आगमनच होत आहे त्यांच्यासाठी आपण 5 मिनिटाचा वेळ दिलेला आहे या ठिकाणी अरेंजमेंट करण्यासाठी. तोपर्यंत त्यांनी आपले अरेंजमेंट करून घ्यायचे आहे. येलो हाऊस
हॅलो, झालं.
ज्या नाट्य समूहाचा सादरीकरण या ठिकाणी त्यांनी आपापले अरेंजमेंट करून घ्या तोपर्यंत बोलतो.